त्यांना का अटक करीत नाहीत? हा, तुम्ही एवढे नीतिवान आहेत ना फडणवीस साहेब आणि दादा, तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुमचं नाव घ्यायची वेळ येते आता. नीतिवान आहेत ना, त्या पिठी नाव का एक पोरग एकुलता एक मारून टाकला, आई बापाला लेकरूच नाही राहिला आता. का आरोपी अटक नाही केले तुमच्या एस पीने त्यांनी बीडच्या? त्या महानोरचा खून केला बागपिंपळगावचा धनगराच्या पोराचा, का नाही अटक केलं त्याला? कित्येक तरी गोरगरीब दलित धनगर वंजारी ओबीसी मायक्रो ओबीसीवर अन्याय झालाय, कस का वाचा फुटत नाही त्याला? कस काय फुटत नाही? हे बघा अजित दादा, मी आपलं पावणे दोन वर्षात पहिल्यांदा नाव घेतलं, कारण आपण बळच कोणावर आरोप करत नाही. ह्यो मंत्री आहे आणि मंत्रिपदाच्या जोरावरती अधिकाऱ्याचा वापर करून पुरावे नष्ट करणं, आत बाहेर काही गोष्टी पुरवणं, यांच्या मनानुसार यांना जेल मिळणं, तपासात आरोपी सापडत नाही, तपासात साखळी आणखी सापडत नाही कुठे कोणकोणची, त्यांच्या प्रॉपर्टी आणखीन जप्त का केल्या नाहीत त्या आरोपींच्या. अजित दादा, आमचं तुमच्याकडं एकच म्हणणं आहे, ह्यो मंत्रिपदाच्या जोरावरती पुरावे नष्ट बाहेर राहून करतोय आणि जर पुरावे नष्ट झाले आणि त्यातला एकही आरोपी सुटला खंडणीतला आणि खुनातला, तर जबाबदार फडणवीस साहेबांनी अजितदादाला आम्ही धरणार.
बरं, धनंजय
तुम्ही म्हणताय ते संघटित गुन्हेगारीमध्ये होते. जर संघटित गुन्हेगारीमध्ये असतील आणि या सगळ्या गुन्ह्यात असतील तर त्यांच्यावरही मकोका लावण्याची गरज आहे ना मग मुंडेंवर.
कोणावर? तीनशे दोन लावायला पाहिजे, मग काय होईल त्याला?
कुणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे? तो त्याच संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कस काय होता मग त्याच्या? दुसरे कस काय नव्हते कोणी? तोच कस काय संघ आहे? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कस काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कस काय? आंतरवाली सुद्धा होता, त्यांनीच ओळख करून दिली हे हे म्हणून. आणखीन काय पुरावे पाहिजेत अजितदादांना फडणवीस साहेबाला त्याचे? काय पुरावे पाहिजे तुम्हाला? तो रोज संघ आहे, याचा अर्थ धनंजय मुंडेला माहित नाही का? ह्यो खून करतो, बलात्कार करतो, छेडछाड्या करतो, खंडाण्या मागवतो, माहित नाही का? पैसा गोड लागला त्या टायमाला त्या सरमाड्याकडून घेतानी. निवडणुकात नाशीत येत, गाड्या घोड्या घेतेत, फिरत येत, पळत येत, विमानात जातेत, हेलिकॉप्टरने जातेत. हे पैसे तेव्हा घेताना गोड लागले आणि आता झटकून लावतो का त्याच्यावर ढकलून देतोय सरमाड्यावर. त्या सरमाड्याने तो यासाठी पाप केला असेल.
तुम्ही असं म्हणाले होते, म्हणतायत गेल्या काही दिवस.